या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय पवारसाहेब, त्यांचे वडील आदरणीय गुरुजी, त्यांच्या मातोश्री, त्यांच्या धर्मपत्नी व त्यांचे सर्व कुटुंबीय, जे एका साखर कारखान्यामध्ये अकाउंटंट म्हणून काम करत होते, पण विचाराच्या दृष्टीनं, अभ्यासाच्या दृष्टीनं ज्यांचा साखर कारखाना फक्त महाराष्ट्रातच नव्हे, फक्त मराठवाड्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात गाजला असं अभ्यासू व्यक्तिमत्व आदरणीय ठोंबरे साहेब, सर्व प्रशासकीय अधिकारी, गावातील सर्व भारतीय जनता पक्षाचे व्यासपीठावर बसलेले सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, थोडंसं विचार करायला लावणारा आजचा हा प्रसंग आहे. आपल्या जर एका कुटुंबावर आपलं जर एखादं कार्याचं जर नियोजन राहिलं आणि आपल्या घरावर जर एखादी आपत्ती आली तर आपण केलेलं नियोजन सगळं कोलमडून जातं. बरं, आपत्ती काही एक प्रकाराची नसती, नुसतं अतिवृष्टी झाली तर आपत्ती आली. मी रात्री झोपलो होतो, सकाळी व्हॉट्सअप उघडला आणि व्हॉट्सअप उघडून जेव्हा यांची घोषणा ऐकली, माझ्या डोळ्यावरही विश्वास बसना आणि माझ्या कानावरही विश्वास बसना. मी ताबडतोब डोळे चोळलं, परत वाचलं आणि 5 मिनिटात तर मी आमदार साहेबांना मेसेज करून बोललो. ताबडतोब आमदार साहेबांचा निरोप आला, नाही महाराज, अतिवृष्टी खूप झाली पण जीवितहानी झाली नाही, पण जीवितहानी माणसाची झाली नाही पण मूक जनावरांची झाली. आणि ज्या पशुची, पक्षाची, जनावरांची झाली आहे त्या कुटुंबियांना, ज्यांचं घर एका गाईवर अवलंबून आहे, ज्यांचं घर एका म्हशीवर अवलंबून आहे, ज्यांचं घर 2 बैलावर अवलंबून आहे, अशाला कोण मदत करणार? तर अशाला मदत करण्यासाठी आज आम्ही उभा राहिलो, तितकं लक्षात घ्या. सोपं काम नाही आहे. मी तर असं म्हणेन, एखाद्या वेळेस आमदार होणं सोपं आहे पण ही मदत करणं अवघड आहे.
असं म्हटलं तर चूक होणार नाही. कारण मी आत्ता येताना बाहेर पाहिलं आणि इथंही पाहिलं की एक हात मदतीचा, आमदार साहेब मदत संपत असते, पण तुम्ही जे बोललात तो नुसतं बोलला नाहीत, तुमचा बोलायचा शब्द नव्हता, तर तुमचा आधाराचा शब्द होता. आधार, आधार कधीच संपत नाही, इतकं लक्षात घ्या. आणि आधार एक भक्कम, वडील मुलगा किती जरी संकटात असला, वडील म्हणतात काळजी करू नकोस, काय व्हायचं ते होऊ दे, मी तुझ्या मागे आहे. तसं आज आमदार साहेबांनी सांगितलंय की ही तर एक आपत्ती आली आहे, ओला दुष्काळ आला असेल, कोरडा दुष्काळ आला असेल किंवा अजून कोणताही दुष्काळ येऊ द्या, मी तुमच्या समावेत आहे. ही घोषणा करणं सोपं नाही आहे. काल मी ज्यावेळेस मंत्रालयामध्ये होतो, बऱ्याच जणांच्या माझ्या भेटी होत होत्या, पण आपल्या आमदाराच्या सोबत किमान 200 लोक होते, 200 लोक. हे तुम्हाला आणि मला अभिमान असायसारखी गोष्ट, इतकं लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणताल काय महाराज सत्ता आहे, संपत्ती आहे, काम म्हणून लोक आहेत. नाही, म्हणून लोक नाही आहेत, लोकांचे आपलेपणा समजून काम करतात म्हणून लोक आहेत, इतकं लक्षात घ्या. आज पाऊस पडला, तुमच्या समावेत राहिले. आता आदरणीय कार्यकारी डेप्युटी कलेक्टरने आता सांगितलं की आमच्या प्रशासनाची त्यांनी बैठक घेतली, बैठक घेऊन बैठकीत ताबडतोब निर्णय घेतला. तहसीलदार साहेब इथं आहेत, अहवाल घेतले, काय करायला पाहिजे, मदत कशा पद्धतीनं घेतली पाहिजे, मदत कशा पद्धतीनं दिली पाहिजे, घेतली पाहिजे म्हणजे दुसऱ्या लोकांनी आपल्याला कशा पद्धतीनं आज आमदार साहेबाला मदत केली पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा आज त्यांनी पूर्णतः आज त्यांनी विचार केली. आणि त्यामुळे आत्ता त्यांनी किती सुंदर जाहीर केलं सांगा. आणि तुम्हाला अजूनही सांगतो की तुम्ही गाय घेतलात का नाही, प्रशासनाला उशिरा कळल, तुमच्या घरच्या लोकांना उशिरा कळेल, पण आमदार साहेबाला पहिले कळेल. त्यामुळे त्यांची तळमळ आहे की तुम्हाला उभं केलं पाहिजे, तुम्हाला उभं केलं पाहिजे. कारण आज किती तळमळीनं बोलले की आज मी मुंबईला जातो तुमच्यामुळे जातो, आज मी विमानात फिरतो तुमच्यामुळे फिरतो, आज मी चांगल्या घरात राहतो हे तुमच्यामुळे राहतो. ज्या माणसाला लोकांनी सहकार्य केल्याची जाण आहे तो माणूस आयुष्यात कधी नापास होऊ शकत नाही, इतकं लक्षात घ्या. मला अशी जाण आहे या माणसाला. आणि म्हणून पण हे सगळं व्हायला, आता थोडं मी आमच्यासारखं बोलतो, हे सगळं व्हायला यांच्या वडिलाच्या गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ आहे. ज्याच्या गळ्यात विठ्ठलाची माळ आहे, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी, तो कधी हरणारा नाही, इतकं लक्षात घ्या. त्यांची आई असतील, त्यांचे वडील असतील, या दोघांनी केलेले संस्कार आहेत. मी अजूनपर्यंत कुठं बोललो नाही, पण आज बोलतो. आमदार व्हायच्या आधी विठ्ठलाच्या अंगावरची शॉल आमदार व्हायच्या आधी आषाढी एकादशीच्या परमपवित्र दिवशी आमदार व्हायच्या आधी विठ्ठलाच्या गळ्यातली अंगावरची शॉल जर कुणाच्या गळ्यात पडली असेल तर ती आदरणीय पवार साहेबांच्या गळ्यात पडली आहे. बरोबर आहे का नाही? नाही, मी घातली नाही, ती घातली पांडुरंगाची जी इच्छा होती ती झाली. म्हणून जो वारकरी असतो, एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. आणि तुम्हाला आज साह्य करतायत, त्या साह्यामध्ये ऐका, ही गोष्ट फार महत्वाची आहे. या तुम्हाला सहकार्यामध्ये अहंकार नाही, अहंकार नाही आहे, अभिमान नाही आहे, मीपणा नाही आहे, पैशाचा गर्व नाही आहे, आणि याच्यामध्ये मी केलंय हा भाव नाही आहे, करणं माझं कर्तव्य आहे याची जाणीव आहे, तोच आमदार होऊ शकतो, इतकं लक्षात घ्या. म्हणून असं म्हणतात, राज्यकर्ता हा तत्वज्ञानी असला पाहिजे, राज्यकर्ता हा तत्वज्ञानी असला पाहिजे. आणि तत्वज्ञानाविषयी त्यांच्याकडे संपूर्ण आज अभ्यास आहे. परवा संपूर्ण अंशातून ज्या दिवशी संघाची प्रदक्षिणा निघाली, दुसरा राहिला असता तर आमदार सगळ्यात पहिल्या लाईनीला राहिला असता, पण आमचा आमदार पाचव्या गटात आमदार साहेब होते. मला अभिमान याचा आहे की ज्याच्यापासून आपण मोठे झालो हे त्या वडिलाला कधी विसरले नाहीत, त्या आईला कधी विसरले नाहीत आणि त्या संघाला कधी विसरले नाहीत, इतकं लक्षात घ्या. तुम्ही म्हणताल असं काय गोष्ट आहे महाराज? एक गोष्ट सांगतो तुम्हाला. त्या संघामध्ये, त्या प्रार्थनेमध्ये एक वाक्य आहे. ते वाक्य असं आहे की जगातले हे भारतभूमी, हे भारत माता, जगातले सगळे देव किंवा सगळे शत्रू जरी एकत्रित येऊन माझ्यावर हल्ला करायचा जर प्रयत्न करत असेल तर तू मला एवढं बळ दे, अजय्यंच विश्वस्य देहीच शक्ती. बरोबर आहे का नाही? जगातले सगळे एकत्रित येऊन माझ्यावर जर हल्ला करायचा प्रयत्न जर केले तर तू त्या हल्ल्याला परत पाठवण्याचं सामर्थ्य दे. अशा विचाराच्या माणसानं स्वतःच्या तालुक्यावर आज जेव्हा अतिवृष्टी होते, हे अतिवृष्टीचं संकट आल्यानंतर सुद्धा सांगितलंय, घाबरू नका, मी तुम्हाला मदतीचा तर हात देणारच आहे, पण मदतीच्या बरोबर मी आज तुम्हाला कशाचा आधार हात देणार आहे, तर आधाराचा हात देणार आहे. आणि आधाराचा हात मरेपर्यंत कधी संपत नसतो, इतकं लक्षात घ्या. आणि आधाराचा हात फक्त आई देते, आधाराचा हात फक्त वडील देतो. ठोंबरे साहेब, बरोबर आहे का नाही? आणि तो हात देण्याची आज संकल्पना आज यांनी केलेली आहे. आज दवाखान्याचं काम इतक्या मोठ्या पद्धतीत चालू आहे, शाळेचं काम इतक्या मोठ्या पद्धतीत. आता किती योजना सांगाव्यात, जर एखादी योजना राहिली तर पुन्हा माझ्यावर त्यांचे कार्यकर्ते म्हणतील, महाराज तुम्ही एकाची सांगितली आणि एकाची योजना सांगितली नाही. त्याच्यामुळे अनेक योजना आज औशाला आणून विकास करायची एक दृष्टी असलेला आज नेता. आता थोडंसं बोलतो किल्लारी साखर कारखान्याच्या विषयी. आता आदरणीय ठोंबरे साहेबांनी बोलले, हा प्रश्न मलाही पडला होता, कारण आदरणीय सुभाष देशमुखांनी माझ्या हस्तेच सुरुवात केला होता, आदरणीय बसवराज पाटील साहेबांनी माझ्या हस्तेच कारखाना सुरुवात केला होता. हे दोघंही त्या क्षेत्रातले दिग्गज, म्हणजे त्या क्षेत्रातले दिग्गज, साखर क्षेत्रातले दिग्गज. कारण सुभाष बापू देशमुखांचे अनेक साखर कारखाने, एक साखर कारखाना नाही, अनेक साखर कारखाने, आणि महाराष्ट्रातले नामावंत MD रवी पाटलासारखे आज त्यांच्या साखर कारखान्याची MD. आज असं असताना ते दोघंही आदरणीय बसवराज पाटील साहेबांनी सुद्धा साई साखर कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवला, चालवत आहेत आणि चालवतील. पण असं असताना सुद्धा ते एक वेळ गेल्यानंतर म्हणले की बाबा आता मी किल्लारीला थांबतो, आणि म्हणून ते किल्लारीला थांबले. आणि त्याच्यानंतर ह्यांनी हा साखर कारखाना घेतला. मलाही थोडीशी काळजी वाटली की एवढा विकास करणारं नेतृत्व, पण आज कळालं की साखर कारखाना तुम्ही का घेतला. कारण एक असा दृष्टी असलेला माणूस आज तुम्ही तुमच्या समावेत ठेवलेला आहे. निश्चितपणे कारखाना तर चालेलच, पण अजून एक गोष्ट सांगतो, त्या कारखान्याला आपण नीलकंठ नाव दिलं. आपण त्या कारखान्याला नीलकंठ नाव दिलं. काय आहे, शैव संप्रदायामध्ये आणि वैष्णव संप्रदायामध्ये, शैव संप्रदायामध्ये असं सांगतात, प्रवासे निर्गमे तथा, जर आपल्याला कधी जर अडचण आली तर नीलकंठाचं स्मरण केलं तर ती अडचण जात असते म्हणे, असं सांगितलंय, ग्रंथात सांगितलंय. शिवकवच नावाचं एक कवच आहे, त्या शिवकवचामध्ये असं सांगितलंय की नीलकंठ हा च स्मरण केलं तर सगळं संकट जातात. तुम्ही तर आता त्या नीलकंठालाच तिथं नेऊन बसवलेलं.
आणि काय दसऱ्याच्या दिवशी एक नीलकंठाला बघितलं तर सगळे संकट जातात. तुम्ही त्याचं नाव नीलकंठ दिलं म्हणजे त्या कारखान्याची सगळे आत्तापर्यंतचे दुखणे आहेत ते काढून टाकायचं काम आदरणीय अभिमन्यू पवार साहेबांनी केलेलं आहे, इतकं लक्षात घ्या. म्हणून एक चांगलं आजचा कार्यक्रम आहे. खरं तर काल आम्ही मुंबईत होतो, मला भीती होती पोहोचू शकेन का नाही, पण मी ठरवलंच होतं आपल्याला किती त्रास होऊ द्या, कारण या हातानं जरी देणं आपल्याला झालं नाही तरी जो देऊ लागलाय त्याला सहकार्य जर केलं तर घडविता घडे अर्ध पुण्य जोडे. म्हणून आम्ही विषय केला. आम्ही म्हणलो नाही, मुंबई काय पुन्हा जाऊन कामं करून घेता येईल, पुन्हा जाऊन राहता येईल, पण आजचा गोल्डन चान्स आहे, गोल्डन चान्स. कारण त्यांनी सांगितलंय तुम्हाला मी काही दान देत नाहीये, मी माझं कर्तव्य करतोय. आणि अशा कर्तव्यामध्ये या हाताचा सुद्धा काही न करता, एक पैसा न देता आज अभिमन्यू पवार साहेबांनी मदत करा आणि ते देणाऱ्याला तुम्ही चेक द्या, त्यासाठी सुद्धा त्यांनी दिलेला आहे. पण हे देण्याच्या मागे सुद्धा या हाताला एक कारण आहे. हे हात विठ्ठलाचं नामस्मरण घेऊन टाळ्या वाजून पवित्र झालेले आहेत, त्यामुळे देणाऱ्या वारकऱ्याला 100% बरकत आल्याशिवाय राहणार नाही आणि गायची गाय आणि म्हैशीची म्हैस घेतल्याशिवाय सुद्धा वारकरी राहणार नाही, याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आपण इथं बोलवलं आणि आपण सांगितलं की आज आमचा सन्मान केला नाही. आपण आत्ता बोललात, खूप छान बोललात. हो झाली, चिठ्ठी आली, चिठ्ठी आली. काय तर सांगत होतो मी. हा, आपण सन्मान केला नाही म्हणून आज आपण आम्हाला सांगितलं. अहो तुम्ही आमच्या तालुक्याचे आमदार आहात, हेच आमचा सन्मान आहे, हेच आमचा सन्मान आहे. आपण तर करतच असता नेहमी. ऐका, ती शॉल एखाद्या वेळेस फाटून तर जाते, पण आज तुम्ही या संपूर्ण मायबापांना या हाताने आज चेक द्यायला लावलात. हाच नाथ संस्थांचा आणि औसा तालुक्याचा सन्मान आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही, इतकं लक्षात घ्या. आपण बोलवलं. खरं तर आत्ता आमदार साहेबांनी आव्हान केलं, हरिकिशन रंगलालजी मालू तळणीकर कुठे आहेत? उभा टाका शेठजी. हे खरं तर निष्ठावंत वारकरी आहेत, महिन्याचे वारकरी आहेत, दर महिन्याला येतात, पंढरपूरला खूप मोठ्या पद्धतीत दान धर्म करतात, वारकऱ्यांना सुद्धा दान धर्म करतात. यांचे आजोबा हे खूप या हाताने खूप मोठं त्यांनी दान केलेलं आहे. आज आमदार साहेबाच्या शब्दाला त्यांनी मान देऊन आज 2 लाख रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी त्यांनी दिले. मी या संयोजनातर्फे आपले मनापासून आभार मानतो आणि पुनश्च एकदा एका चांगल्या कार्यक्रमाला आपण इथं बोलवलं, बोलून दोन शब्द बोलायची मला संधी दिली आणि संपूर्ण आज ज्या ज्या लोकांवर अतिवृष्टीमुळे आज बघा किती लोक अतिवृष्टीमुळं झालेले आहेत. खरं तर असं बघितल्यानंतर आमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही महाराज, इतका प्रचंड समाज आज इथं जमला आहे. आणि आमदार साहेब, तुम्ही सत्कार न करायचा निर्णय घेतला. तुमचे निर्णय काही काही लिहून ठेवायसारखे असतात, त्यातला आजचा एक हा निर्णय आहे की बरोबर आहे. आज इतक्या जेव्हा आपल्याला इतकं मोठं दुःख झालंय तर आपण आमच्यासमोर आम्ही तुमच्यासमोर शॉल घेणं सुद्धा खूप मोठं दुःख आहे. आपण आज इथं बोलून मला दोन शब्द बोलायचा संधी दिली त्याबद्दल मनापासून मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, रजा घेतो. रामकृष्ण हरी.